नमस्कार, माझं नाव विजय शिंदे, थेऊरमधून आलो आहे. प्रिसिजन ॲग्रीटेक प्रायव्हेट लिमिटेड आमची नर्सरी आहे. गेल्या आठ वर्षापासून आम्ही नर्सरीचं काम पाहतो. के व्ही के बारामतीमध्ये शेवंतीच्या अठरा कलरचा आम्ही ट्रायलचा प्लॉट घेतलेला आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी ओपन कल्टिवेशनची शेवंती आम्ही डेव्हलप केलेली आहे. या ठिकाणी आज एक्झिबिशनची सुरुवात झाली. सुरुवात झाली तर सकाळपासून पाहतोय एक पंधरा ते वीस हजार शेतकऱ्यांनी व्हिजिट करून गेलेले आहेत, तरी अजून शेतकरी येणं चालू आहे. के व्ही के बारामतीमध्ये शेवंतीचा प्लॉट गेले तीन वर्षापासून करत आहे. त्याच्याबरोबर यावर्षी ग्राफ्टिंगमध्ये टोमॅटो, मिरची, वांगी आणि ढोबळी मिरची, त्याचबरोबर सनफ्लॉवरचे कट फ्लॉवर आम्ही येथे डेव्हलप केलेले आहेत. तरी अजून चार दिवस शेतकऱ्यांना ट्रायल पाहण्याचा येथे आनंद घ्यावा.
आम्ही जुन्नर तालुक्यातून आलेलो आहोत. गेली पाच वर्ष आम्ही सतत येत असतो. बारामतीचं कृती कृषी प्रदर्शन हे पीक प्रात्यक्षिक पीक म्हणून आज देशामध्ये, Maharashtra मध्ये चांगल्या प्रकारे नावारूपाला आलेलं आहे. ह्या शेतीच्या संदर्भात आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी आलेलो आहोत जुन्नर तालुक्यामधून. आम्ही दरवर्षी काहीतरी ह्या प्रदर्शनामधून काहीतरी वेगवेगळे जे शेतीमध्ये आपण प्रयोग राबव राबवलं तिथं क- यांनी त्या पद्धतीनं आम्ही आमच्या शेतामध्ये याची पीक घेत असतो. त्याच्यातून आम्हाला शेतकऱ्यांना एक दरवर्षी ज्याप्रमाणे पंढरपूरला विठ्ठलरायाच्या दर्शनाला जातात त्या पद्धतीनं आम्ही दरवर्षी वारी म्हटलं तरी चालेल, त्या पद्धतीने आम्ही येतो आणि एक नवीन जोश घेऊन शेतामध्ये सर्व शेतकरी आम्ही काम करत असतो. सर्व काही व्यवस्थित आहे, परंतु काही राजकीय याच्यामुळं थोडं शेतीमालाला बाजारभाव म्हणावा असा भेटत नाही. तरी सर्व शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की या संबंधी सर्व शासनाच्या लोकांनी किंवा सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं.
अ, नमस्कार, मी समीर शेलार. अ, मी एन्झ गार्डन इंडिया प्रायव्हेट या कंपनी अ, कंपनी या कंपनीकडनं बोलत आहे. एन्झ गार्डन ही बेसिकली नेदरलँडची कंपनी आहे. आपण बघता इथं पॉलिहाऊसमध्ये विविध प्रकारचे शिमला मिरच्या, अ, वांगे लावलेले आहेत, त्याच्यानंतर अ, काकडी लावलेली आहे, टोमॅटो लावलेले आहेत. आपली जी कंपनी आहे ही अ, शेतकऱ्यांसाठी शेडनेट, पॉलीहाऊस किंवा ओपनसाठी सर्व प्रकारचे व्हेजिटेबलचे बियाणं पुरवणारी कंपनी आहे.
आता अ, भारतामध्ये नवीन आलेली कंपनी आहे, जी नवीन टेक्नॉलॉजी, नवीन तंत्रज्ञान आहे नेदरलँडचं, ते घेऊन आलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या व्हरायटी आपण दिलेल्या आहेत ह्या विशिष्ट त्यांच्यामध्ये विशिष्ट टॉलरन्सी आहे. प्रत्येक वेगवेगळे वेगळे प्रकारचे गुण असलेल्या या व्हरायटी आहेत. तर तुम्ही कलर शिमला घ्या, त्याच्यानंतर साधी शिमला आहे, साधी मिरची पण आहे. त्याच्यानंतर तो आपण वांगे घेतलेले आहेत मोठे, हे भरताचे वांगे आहेत. त्याच्यानंतर अ, काकडी आहे, टोमॅटो नवीन लॉन्च केलेला आहे कंपनी सेडनेट पॉलिहाऊससाठी, आतापर्यंत नव्हता, कंपनीने लॉन्च केलेला आहे. साधा देशी टोमॅटो पण देतो आपण. त्याच्यानंतर एक्झोटिक व्हेजिटेबल दिलेले आहे बरंचसं, ब्रोकोली, जुकिनी, लेट्यूस असं. आम्ही इथं जनरली हे तिसरं वर्ष आहे कंपनीचे या प्रदर्शनात भाग घेण्याचं आणि आम्हाला आनंद वाटतो इथं भाग घेण्याबद्दल, कारण बरेचसे विविध प्रकारचे विविध भागामधनं शेतकरी इथे येतात, जे आम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकत नाही, शेतकरी आमच्यापर्यंत पोहोचतात आणि त्यांना बऱ्याच प्रकारचं आम्ही इथं नॉलेज देतो. त्यामुळं अ, अंदाज आहे यावर्षी दोन तीन लाख शेतकरी येतील असा.